नागपूर रत्नागिरी महामार्गावरील चोकाक ते अंकली या गावातील अधिग्रहित होणाऱ्या जमिनींबाबत शिरोळ तालुक्यातील जैनापूर इथं सामाजिक कार्यकर्ते विक्रम पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. आज या आमरण उपोषणाचा चौथा दिवस असून या उपोषणाला शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिलाय. माजी खासदार राजू शेट्टी, शिरोळ तहसीलदार यांनी उपोषणास भेट दिली असून शेतकरी अंकली पुलावर चक्काजाम आंदोलन करणार आहेत. राष्ट्रीय महामार्गात बाधित होणाऱ्या महसुली जमिनींना बाजारभावाच्या चारपट रक्कम मोबदला म्हणून मिळावी. राष्ट्रीय महामार्गात बाधित होणाऱ्या वर्ग 2 जमिनींना देखील वर्ग 1 जमिनींप्रमाणे मोबदला मिळावा. राष्ट्रीय महामार्गात बाधित होणाऱ्या घरांचा मोबदला चारपट मिळावा. जैनापूर येथील वाढीव गावठाण गट नंबर 129 व 496 तसेच बेघर वसाहत घरांना चौपट मोबदल्यासहित रहिवाशी जागा उपलब्ध करून द्याव्यात. राष्ट्रीय महामार्गात बाधित होणाऱ्या विहिरी, बोअर तसेच नैसर्गिक पाण्याच्या स्रोताची नुकसान भरपाईसह सुविधा निर्माण करून द्यावी. फळझाडे, जुनी पिढीजात सावली देणारी झाडे तसेच पाण्याचे हौद यांचा योग्य मोबदला मिळावा. राष्ट्रीय महामार्गात बाधित होणाऱ्या उद्योग व्यवसायांच्या व्यापारी पद्धतीचा मूल्यदर आकारून मोबदला द्यावा. शेतजमिनीच्या मधोमध जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गाशेजारी योग्य ते सर्व्हिस रस्ते बनवून द्यावेत. त्याचबरोबर सर्व सर्व्हिस रस्ते जमीन लेवलने असावेत. शेतजमिनीच्या मधोमध जाणाऱ्या महामार्गानं बाधित होणाऱ्या पाईपलाईनसाठी युटिलिटीच्या व्यवस्था 200 मीटर अंतरावरती करावी. तसेच दळणवळणासाठीचे टनेल 300 मीटर अंतरावरती करावेत. राष्ट्रीय महामार्गानं बाधित होणाऱ्या शेती, घरे तसेच व्यवसायासाठी उपलब्ध असणाऱ्या विद्युत वाहिन्यांची योग्य ती सुविधा उपलब्ध निर्माण करून द्यावी. राष्ट्रीय महामार्गात बाधित होणाऱ्या व ऐनवेळेस लक्षात येणाऱ्या सर्व सुविधांची योग्य ती दखल घेऊन त्या त्या प्रश्नाचं निर्गतीकरण करून द्यावे. या मार्गाची निविदा मागील वर्षी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर प्राधिकरण विभागानं निविदा रद्द केल्यानं शेतकऱ्यांच्या नुकसानीस कारणीभूत ठरली असल्यानं मोबदला मिळणाऱ्या रकमेच्या व्याजदरामध्ये मागील वर्षाची 12% व्याज रक्कम वाढवून नुकसान भरपाई देण्यात यावी आदी मागण्या शेतकरी करणार आहेत. याबाबत बोलताना उपोषणकर्ते विक्रम पाटील व शेतकऱ्यांनी सांगितलंय की,
नागपूर रत्नागिरीच्या 166 क्रमांकचा जो हायवे चालला, त्यामध्ये चोकाक ते अंकली हा 38 किलोमीटरचा रस्ता, ह्या रस्त्याचं काम राष्ट्रीय महामार्गामध्ये वर्ग न झाल्यामुळे थांबलं होतं. दरम्यानच्या टप्प्यामध्ये 2022-23च्या दरम्यान तो राष्ट्रीय महामार्गामध्ये तो रस्ता विलिनीकरण झाला. विलिनीकरण झाल्यानंतरसुद्धा त्याचं राजपत्र काढलं. राजपत्र काढल्यानंतर त्याच्या डिमार्केशन, त्याच्या अगोदर मार्किंग आणि त्यानंतर मोजणीचं प्रक्रिया, या प्रत्येक गोष्टी आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला. कारण एकतर शासन निर्णय बदलला होता की 2 पट रक्कम नुकसान भरपाई द्यायची असं ठरलं होतं. ज्याला शासकीय भाषेमध्ये गुणांक 1 आणि गुणांक 2 असं म्हटलं जातं. आम्ही त्याच्या विरोधात ठामपणाने लढा देत एक वर्षभर आम्ही अजिबातच कुठं मोजण्या वगैरे न होऊ देता, अगदी मागच्या निमशिरगावमध्ये मोजण्या आल्या असताना अविनाश कोडलूसारख्या एका तरुण युवकानं स्वतःला आत्मदहन करण्याइतपत त्याची मानसिकता तयार झाली. शासनाच्या विरोधात इतकी चीड तयार असताना कुठल्याही पद्धतीनं शासनाने त्याचा विचार केलेला नाही.
हं.
तर मोजणी थांबवायचं फक्त काम झालं. आणि त्यानंतरच्या काळामध्ये पूर्ण ती निविदाच रद्द झाली. पुण्यांदा राजपत्र त्यांनी 25 तारखेला परवा परवाच्या जानेवारीच्या प्रसारित केलं आणि राजपत्र प्रसारित केल्यानंतर पुन्हा त्यांनी एकाच वेळेला हरकती सुनावणी चालू असताना मोजण्या सगळीकडे चालू केलं.
हां.
मग आम्ही जागोजागी जाऊन उठाव केला, त्याला हरकतीला सुनावणीला ती काय कोर्टात न्याय मिळतच नाही. उपजिल्हाधिकाऱ्यांचा ठरलेला तो शेरा मिळतो भूसंपादनचा. त्यामुळं आम्ही रस्त्यावरची लढाईमध्ये नेहमी अग्रेसर राहिलो. पण सातत्यानं बैठका घेतो, मिटिंगा घेतो.
10 मिनिटात फोन करू. हॉटेल अटेंड करू.
पालकमंत्री महोदय अतिशय याच्यामध्ये पॉझिटिव्ह आहेत, पण एक पालकमंत्री पॉझिटिव्ह असून बाकीच्यांचे समर्थन त्यांना मिळतंय का नाही मिळतंय याच्याबद्दल आता आम्हाला शंका निर्माण व्हायला लागली. कारण पालकमंत्री महोदयांनी आमच्या प्रत्येक भेटीनंतर मुख्यमंत्री महोदयांची भेट घेतली, तशा प्रकारचे त्यांनी मेसेज पण आम्हाला दिले, पण ते सगळं कॅज्युअली काम चालू झालेलं दिसतं. पालकमंत्री महोदयांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये सांगूनसुद्धा मोजण्या थांबवा म्हणून सांगूनसुद्धा मोजणी अधिकाऱ्यांचा आणि प्राधिकरणचा आगाऊपणा फार मोठा आहे.
हं.
राष्ट्रीय प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांची मनमानी आणि जमिनी लाटण्याची त्यांची जी भूक आहे ती खूप मोठी आहे.
हं.
आणि एखाद्याची भूक असावी किती, त्याला काहीतरी मर्यादा असावी.
हं.
म्हणजे देशभरातल्या शेतकऱ्यांच्या जमिनी लाटण्याचं आणि लुटून खाण्याची भूक ही फक्त आणि फक्त राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणकडे आहे.
हं.
यांना द्यायचं काहीच नाही आहे, नुसता लुटून घ्यायचं आहे.
बरोबर.
आणि मग याच्या विरोधात लढाई करून दमलो आता आम्ही सगळे.
हं.
आता मग इथं आमचे प्राण इथं गेले तरी चालतील या भूमिकेतनं आम्ही जैनापूर ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर आज तिसरा दिवस आहे आमरण उपोषण.
बरोबर.
म्हणजे अक्षरशः काल तर शुगर लेवल संपलीच होती, आजही तीच परिस्थिती आहे, मेंटेन आहे ती परिस्थिती, फार काय अजून त्याच्यापेक्षा खालावली नाही. बघू आता अजून काही शासनाचा निर्णय होतो. आज 3 दिवसानंतर शासनाला जाग आली, तहसीलदार साहेब स्वतः इथं चर्चेला आले. अजून जिल्हाधिकाऱ्यांच्या पण निरोप नाही त्याचे. ते टोटल जे क्षेत्र आहे ते 170 एकर क्षेत्र जाईल एकरमध्ये, चोकाकपासून उदगावपर्यंत 170 एकर, 169 एकर आणि वर पॉईंट काय पॉईंट आहे, पॉईंटवरती काहीतरी आहे, त्यामुळे 170 एकर बाधित होतं.
एकरमध्ये. हां. हां. हां.
टोटल क्षेत्र जाणार आहे.
बरं.
त्यामध्ये घरांची संख्या मोजला तर 500 घरांच्यापेक्षा जास्त घरं जाणार आहेत.
जाणार आहे.
त्याच्यानंतर व्यावसायिक ठिकाणं, छोटे रस्त्याकडेचे दुकानं, म्हणजे हातगाड्या वगैरे प्रकार म्हणतो आपण ते, असं अनेकांचं नुकसान होणार आहे. मग या नुकसानीचा विषयच वेगळा आहे, कारण आता रस्ता झाल्यानंतर ते व्यावसायिक तर उभारू शकणार नाही. शेतजमिनी गेल्यानंतर त्या बऱ्याच जणांच्या शेतीचे 2-2, 3-3 तुकडे व्हायला लागले. अगदी 2-3 गुंठ्याचे मालक शिल्लक राहतील.
बरोबर.
आणि मग त्या येणाऱ्या पैशाच्या मोबदल्यामध्ये कुठेही शेती घेण्यात पण आमची अवस्था तुम्हाला सांगू का, धरणग्रस्तांपेक्षा वाईट होणार आहे. फारसा काय नाही, 50,000 पर्यंत मिळेल.
एकरी?
गुंठ्याचा दर आहे, गुंठ्याचा.
गुंठ्याचा. म्हणजे आता जर कवठेमहांकाळ सारख्या तालुक्यात वगैरे जर याच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून संघर्ष निर्माण झाल्यानंतर एकरी 4 कोटी रुपये भरपाई दिली जात असेल तर हा तर सधन भाग आहे.
त्यासाठीच ही लढाई चालू आहे.
हां.
आणि ही लढाई आपण सातत्याने लढतोय. सरकार इतकं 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 डोळे झाकतंय, 7, 8, 10 गांधारीला एकच पट्टी होती, पण ह्या सरकारच्या डोळ्यावरती इतक्या पट्ट्या आहेत, त्या पट्ट्या काढू काढू पण बाद झाल्या आम्हाला.
बरोबर.
त्यामुळे ते काय होणं शक्य नाही. त्यामुळं प्राणांतिक उपोषण चालू आहे. या उपोषणाला आज तहसीलदार स्वतः आलेत, जिल्हाधिकाऱ्यांचा निरोप संध्याकाळपर्यंत येईल असं म्हणणं आहे.
बरं.
आलंच तर ठीक. शनिवारी मगाशी आमचे आदरणीय नेते खासदार राजू शेट्टी साहेब इथे येऊन गेले. त्यांनी स्पष्ट आणि स्वच्छ भाषेत सांगितलं, विक्रमच्या जीवाला धोका उत्पन्न झाला तर महाराष्ट्र पेटवेल.
हां. बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी काय करायचं काय नाही करायचं याची जाण असला जाणता नेता इथं उपलब्ध असल्यामुळं आम्ही निश्चिंत आहे. सरकार आमच्या बाजूने निश्चित धोरण घेईल. जोपर्यंत राजू शेट्टी साहेब आमच्या सोबत आहे तोपर्यंत आम्हाला कसली भीती वाटत.
हां. बरोबर, अगदी. म्हणजे तुम्ही आता जी मागणी करताय त्याचं प्लॅन तयार झालेला आहे, काम चालू व्हायचं बाकी आहे फक्त.
हो हो. हो हो. आपण कामच थांबवतो तर.
म्हणजे ती मोजणीच वगैरे काम तुम्ही थांबवलं होतं मध्ये हे केलं तर.
हो. मग आम्हाला 3 वेळा तुरुंगवास पण झाला.
हां, झाला. खरं आता इथून पुढं जर त्यांनी काय हालचाल केली त्या दृष्टीनं तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, मोजणी तर होऊच देणार नाही कोण.
हां.
मी तर इथंच असेल.
हां.
प्राणांतिकच उपोषण चालू आहे, पण आपले सगळे साथीदार एकही काम सरकारचं पूर्ण होऊ देणार नाही.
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 शेवटपर्यंत हा लढा तुमचा चालू आहे.
लढणार.
आता इतर गावातील शेतकरी तुमच्या पाठीशी आहेत?
सगळेचे सगळे रोज इथं आहेत.
आहेत ना?
हो हो हो.
इतर काय राजकीय नेत्यांनी वगैरे लोकप्रतिनिधींनी तुम्हाला पाठिंबा?
नाही, लोकप्रतिनिधी म्हणाल तर सध्या सत्तेच्या अडचणीचे सगळे कार्यकर्ते नेते आहेत.
हां.
आणि त्यांना काही मर्यादा असाव्यात, भीती असावी की आपण यांना भेटलो तर कदाचित मुख्यमंत्र्यांकडनं आपल्यावरती दबाव येऊ शकेल.
त्यामुळे ती कदाचित ती मंडळी येत नसावी. आणि विरोधी पक्ष काय सध्या झोपलेलाच आहे, तो काय कोणाचा काय संबंध नाही.
बरोबर. बरोबर.
एकमेव जागृत नेता शेतकरी नेता शिल्लक आहे, त्याने मात्र भेट देऊन, ते मुंबईमध्ये 2 दिवस होते त्यामुळे त्यांना इकडे येता आलं नाही.
हां.
त्यानंतर ते इकडे आले, त्यांनी भेट दिली आणि सगळ्या कार्यकर्त्यांसमोर त्यांनी ठणकावून सांगितलं, मीडियाला सुद्धा त्यांनी तेच सांगितलं, विक्रमच्या जीवाला धोका झाला तर महाराष्ट्र पेटवेल.
बरोबर. आता तुम्ही जी मागणी केली त्याला या सगळ्या ग्रामपंचायतीचा ठराव वगैरे काय मिळाले का?
हो, बऱ्यापैकी 5-6 ग्रामपंचायत ठराव आहेत, बाकीचे गोळा करायचे राहिलेले आहेत.
राहिले. एकंदरीत तुमच्या या लढ्याला यश येईल अशी तुम्हाला आशा आहे का?
नक्की सगळ्या शेतकऱ्यांची खूप मनापासून इच्छा आहे की त्यांच्या वाडवडिलांनी कमावलेली, जपून ठेवलेली सगळी शेती नष्ट व्हायला लागल्या, त्यासाठी ते त्यांच्या देवदेवतासहित त्यांच्या वाडवडिलांकडे सुद्धा सतत आसवांची भीक मागायल्यात की ह्या आपल्या जमिनीचं मोल व्यवस्थित देऊ द्या आणि तुम्ही मिळवलेली संपत्ती आम्हाला कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं निर्माण करता येऊ. आणि ही प्रार्थना सगळी करतायत, त्यांच्या प्रार्थनेला नक्की यश मिळेल असं मला आशा आहे.
काय ह्या महामार्ग अंकलीपर्यंत हा रस्ता येऊन राहिलेला आहे.
हं. हं.
परत चोकाक ते रत्नागिरी हा मार्ग चालू आहे. ह्या दोन्ही ठिकाणी चौपटीचा दर त्यांनी दिलेला आहे आणि ह्या 38 किलोमीटरला फक्त त्यांनी दुपटीचा दर देतो असं म्हणत आहे.
हं. हं.
मागच्या वेळी जे आमच्या जमिनी गेल्या ते 16,000 ते 17,000 गुंठे याप्रमाणे, माळरान 12,000 ते 14,000 गुंठे याप्रमाणे त्यांनी मोबदला आम्हाला दिलं.
हं. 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 हं.
काय आम्ही त्यावेळी जमिनी त्या दिल्या.
बरं.
त्यानंतर आत्ता जे महामार्ग जाणार आहे ह्या महामार्गाला त्यांनी दुप्पट देतो म्हणतात.
हां.
काय कशाचे दुप्पट देतो म्हणतात ह्याचा बी उलगडा काय नाही.
बरं.
काय म्हणताना आम्ही विचारात आहे, ह्यांनी पैसे देतात का हडप करून आपला जमिनी घेतात आमच्या, काय हे काय समजेना.
हं.
त्यासाठी आम्ही आता महामार्ग म्हणजे काम बंद केलेलं आहे. मोजणी असू दे ते सगळे
हं. म्हणजे विक्रमभाऊ जे उपोषण करतायत त्याला तुमच्या सगळ्या शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे.
समर्थन हो, म्हणजे आमच्या गावचे सुपुत्र विक्रम पाटील जे आहेत काय ती जी उपोषण केल्या त्याला आमचं पूर्ण पाठिंबा आहे.
हां. हां. बरोबर. इतर गावातनी असा उठाव करायला पाहिजे होता असं तुम्हाला काय वाटतंय का? जसं जैनापुरातनं विक्रमभाऊंनी उठाव केलाय.
हो, नाही सगळ्या ठिकाणी आता उठाव झालेला आहे. साखळी उपोषण तमदलगे इथं झालेलं आहे, निमशिरगावला झालेलं आहे, ठिकठिकाणी झालेलं आहे.
बरं.
परंतु इथलं जे आमचं अमरण उपोषण आहे काय हे धाडसी निर्णय विक्रम पाटलांनी घेतला आहे ते आम्ही पूर्ण करू.
हां.
निर्णय झाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. आजच राजू शेट्टी साहेब येऊन गेले, आम्हाला पूर्ण त्यांचा पाठिंबा आहे. उद्या 15 तारखेला महामार्ग अंकली टोल येथे रोखण्यात येणार आहे.
हे महामार्ग अन्याय कृती निवारण कृती समितीचे अध्यक्ष माननीय उपोषणकर्ते विक्रमदादा पाटील यांनी जे अमरण उपोषण केलं आहे, त्या उपोषणाला आपण जैनापूर ग्रामस्थ व पीडित जे गाव आहेत, शिरगाव, तंदलगे, उमळवाड ह्या सर्व हातकलंगडे, चोकाक इथून पण सर्व बाधित शेतकऱ्यांचा पाठिंबा, जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आजच सकाळी निमशिरगावची महिला व पुरुष सर्व येऊन कार्यकर्ते येऊन आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. कोथळी गावच्या लोकांनी येऊन पाठिंबा दिलेला आहे. एकच राष्ट्रीय महामार्ग असताना रत्नागिरी तो नागपूर हा एकच 166 क्रमांक महामार्ग असताना एकाच रोडला ह्या ठिकाणी दोन दर देण्याचा घाट हा शासनाने आखलेला आहे की जवळजवळ 907 किलोमीटर त्यांनी चौपटीनं दर दिलेला आहे आणि राहिलेला चोकाक ते आता उदगावपर्यंत 33 किलोमीटर जो राहिलेला आहे त्या बाधित शेतकऱ्यांना दुप्पट धोरण जे 2021च्या अनुसार सरकारनं आखलेलं आहे, त्यामुळं संबंधित सर्व शेतकऱ्यांची फार मोठे आर्थिक नुकसान होणार आहे. आमच्या मार्गाला विरोध नाही, मार्ग आमच्या इथून जाऊन दे अशी आमची अपेक्षा आहे. आम्ही त्या मार्गाला विरोध केला नाही. खरं जी नुकसान भरपाई आम्हाला मिळणार आहे ती कवडी मोल दराने मिळणार आहे. 2013ला कोल्हापूर सांगली भूसंपादन होत असताना त्यावेळेला सुद्धा आम्ही उदार मत उदार भावनेने की हा विकासाला बाधा न आणता हा रोड व्हावा म्हणून आम्ही कवडी माता 14,000 रुपये गुंठ्यानं जमीन दिलेली आहे आणि तोच अन्याय परत आमच्यावर होणार जर असेल आणि हा अन्याय होऊ नये म्हणून विक्रमदादा यांच्या अध्यक्षतेखाली आणि राष्ट्रीय महामार्ग कृती समितीच्या मार्फत गेले एक वर्ष झालं आम्ही जवळजवळ डिसेंबर 2024पासून संघर्ष करत आलो आहे. ह्याच्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयास निवेदन असून दे, प्राधिकरणाला ठिय्या आंदोलन असून दे किंवा पालकमंत्र्यांना निवेदन देण्याच्या बाबतीत असून दे, सर्व आमदार चालूचे सर्व खासदार ह्या सर्वांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. मोजणी वेळोवेळी रोखलेलं आहे. वर्षभर आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय, तरी पण शासन आमच्याकडं कानाडोळा करतंय. ह्याला शासनाला कुठंतरी जाग यावी ह्यासाठी म्हणून आम्ही हा उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. आता जवळजवळ आजचा हा तिसरा दिवस. विक्रम साहेबांची तब्येत पण खालावले, तब्येताचं पण प्रकृती आता ढासळा लागल्या, तरी पण शासन आमचं बेदखल. आमच्या मागण्या काय आवाडाव्या नाही की आमच्यावर फार मोठा अन्याय व्हायला आहे की एकच रोड असताना कळंबी, भोसे ह्यासारख्या जमिनीसनी तुम्ही चौपट दर दिला, इकडे चोकाक, इकडे पन्हाळा तालुक्यात सुद्धा दशाववाडी भागात तुम्ही दर दिला आणि हा 33 किलोमीटर जे शासनाच्या दिरंगाईमुळे राहिलेला आहे. कारण कोल्हापूर सांगली हा रोड ज्यावेळेला चौपट झाला त्यावेळेला सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी सांगली ह्याने हा रोड काम घेतलं होतं आणि त्यांची नुकसान भरपाई मिळावी म्हणून ह्यांनी महाराष्ट्र शासनाच्या विरोधात कोर्टात गेले आणि महाराष्ट्र शासन आणि कोर्ट ह्यांची न्यायालयीन लढामुळं हा 33 किलोमीटरचं भूसंपादन 2013च्या प्रमाणात झालं नसल्यामुळं आम्ही हे 2021च्या कायद्यात गेलो आणि त्याच्यामुळं ह्याचा फटका आम्हाने बसला आहे. हा तर सरकारचं चुकीच्या धोरणामुळं आम्हाला हा फटका बसला आहे आणि ह्याची जबाबदारी पूर्णपणे शासनानेच घ्यावी.
नाही, 13च्या आणि 21च्या निर्णयात फरक काय आहे?
2013ला शासनाचा चौपट दर होता आणि 2021ला हा दुप्पट दर झाला.
हां, दुप्पट झालं तर त्यावेळेस झालं झालं असतं तर
हा जर भूसंपादन इतरांच्या बरोबर झालं असतं तर आमचा चारपट दर मिळालाच असता, आम्हाला ही लढाईच करायला आली नसती. तर ही चूक शासनाच्यामुळे झाली ना. भूसंपादन का झालं नाही? कारण हाच रोड नॅशनल अथॉरिटीजकडे वर्ग केला नाही. का केला नाही? कारण की महाराष्ट्र शासन आणि सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर ह्यांच्यामध्ये न्यायालयीन वाद असल्यामुळं हा रोड हस्तांतर झालेला नाही. आणि आता महाराष्ट्र शासनानं कोर्टात लिहून दिलेलं आहे की बाबा ह्याचा काय निकाल लागला की ह्याची जी नुकसान भरपाई असेल, ह्याची नुकसान भरपाई जे काय असेल ते आम्ही देण्यास तयार आहे. हा वाद मिटल्यावर मग हा भूसंपादन चा घाट आखलेला आहे आणि त्यावेळेला हा निर्णय दुप्पट चौपटचा दुप्पट झालं. त्यामुळे शासनाच्या चुकीमुळं हा निर्णय झालेला आहे, शेतकऱ्यांचा विरोध नाही.
अगदी बरोबर. बरोबर.
त्यामुळं आम्हाने न्याय हा मिळालाच पाहिजे.
म्हणजे बरोबर.
आम्हाने रोडच्या बद्दल नाही, खरं आम्हाने चौपट दर मिळालाच पाहिजे आणि बाजारभावाच्या. साहेब काय वाले दुसरी एक शोकांतिका आहे की जे रेडी नेकनर दर म्हणते सरकार, ते रेडी नेकनर आमच्या हवेलगतच्या जमिनीसनी एक दोन खातेदारासनी चांगल्या भेटू शकेल, परंतु जे आतल्या जमिनी त्याचा रेडी नेकनर साहेब फार कमी आहे.
कमी आहे.
12,000 रुपये 13,000 रुपये गुंठा आहे.
बरोबर.
चारपट म्हटलं तरी सुद्धा ते 48-50 हजारपर्यंत जाते.
होय,
मग त्याच्या बाजार त्यामुळं रेडी नेकनरच्या दराप्रमाणे आज बाहेर गेला तर तुम्हाला काही जमीन भेटणार नाही आणि त्या शेतकऱ्याची जी जमीन जाणार आहे त्याचं पुनर्वसन कसं होणार?
काहीच भेटणार नाही. होय,
तो देशोधडीला लागणार.
बरोबर बरोबर.
आणि जर शेतकऱ्याचं जमिनी घेऊन तुम्ही देशोधडीला लावून जर कुठल्या एका ठेकेदार कॉन्ट्रॅक्टदारचं जर पोट भरत असेल शेतकऱ्याने देशोधडीला लावून, आणि देश हा कृषीप्रधान असेल तर हे दुपटी धोरण आहे ना सरकारचं.
अगदी. बरोबर, अगदी बरोबर.
आणि सरकारला बरोबर आम्ही एक वर्ष जे बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही मार्गाने दिलेला रस्ता आहे त्याच्यावर पण आम्ही आंदोलन केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. एक वर्ष झालं संघर्ष करला आणि किती आम्ही शेतकऱ्याचा अंत पाहणार आहे.
अगदी बरोबर.
त्यांनी एकाच आता प्राणाशी लढा लागलाय आणि सरकार जर करतं.
आता
आणि दुसरी गोष्ट साहेब, हेच सरकार वेळ काढूपणा करलंय. आता शक्तीपीठसाठी चौपट काय पाचपट देतो म्हणते, खरं त्यालाच पॅरलल रोड हा रत्नागिरी नागपूर असताना हिने चौपट द्यायला सुद्धा कानाडोळा करत आहे की आम्हाला शेतकऱ्यांना उपोषणसारखी हत्यार उपसावा लागलं किंवा उपोषणासारखं प्राणघातक जीवावर येण्यासारखं बेत आम्हाला येतले की रस्ता करत असताना की त्या लोकांचं स्वखुशीनं भूसंपादन करायचं असतं किंवा त्यांच्या मर्जीनं भूसंपादन करायचं सोडून आमच्यावर ही लादली जात आहे.
त्याला करत आहे. बरोबर. करायचं. बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
हातकणंगल्यामध्ये भूसंपादन होत असताना विक्रम पाटील साहेब आणि तिथले शेतकऱ्यांनी नजर पोलिसांनी पकडून म्यानमधनं नेऊन त्या हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये नजरकैदेत ठेवावं लागलं.
त्यामुळं आम्हाला ह्या 2-3 दिवसात जर निर्णय जर नाही झालं तर आदरणीय माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी शनिवारी 15/3/2025ला उदगाव इथे टोल नाक्यावर आम्ही बेमुदत रस्ता रोको करणार आहोत.
आता करणार आहे. आता विक्रमभाऊचं उपोषण तिसरा दिवस आज काय तर आहे, 14 दिवस.
हा आजचा तिसरा दिवस आहे. होय होय
त्यांच्या जीवितात जर काय धोका होत असेल तर
हो, तर आम्ही पूर्ण हे बाधित 10 गाव आहे ते पूर्ण रस्त्यावर उतरून शासनाला त्या निर्णयापर्यंत घेण्यास आम्ही भाग पाडू. बेमुदत आम्ही रस्ता रोको शनिवारी 15/3/2025ला करणारच आहे.
आहे, म्हणजे त्यांच्या जीवितात धोका निर्माण होऊन एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचा बळी घेऊन
हो हो. हा, इथंपर्यंत शासन शासन वेळ काढूपणा करत.
वाट बघत असेल सरकार तर करत आहे, त्यामुळे तुमचा रास्ता रोको हा होणार
हा 100% होणार 15/3. ह्याच्या अगोदर आम्ही तमदलगे मार्गात आम्ही एक दिवस लक्षणीय रस्ता रोको केलेलाच होतो. अविनाश कडोले निमशिरगावच्या तरुणानं मोजणीच्या टायमाला डिझेल ओतून आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे त्या ठिकाणी. एक वर्ष झालं साहेब आम्ही संघर्ष करतो ह्या रोडशाही लोकशाही मार्गानं, परंतु सरकार हा कानाडोळा करतोय.
करतोय. बरोबर,
आमच्यावर फार मोठा अन्याय ह्या तरुण पिढीवर किंवा शेतकऱ्यावर होत आहे.
अन्याय करते.
अगोदर नोकऱ्या नाही साहेब, आणि हाही आम्ही बागायत शेती आहे सर साहेब, आमची सगळी जमून बागायत शेती आहे. आणि ती बागायत शेती असताना जर करता हे आमच्या हातातून गेले तर आमचं उदरनिर्वाह होणार कसं, पुढचं आमचं भविष्य होणार कसं? रेडी नेकनर बघितला तर दर हा 12,000 आणि 13,000 आहे, ह्यात काहीच होऊ शकत नाही. त्यामुळं आमच्याकडं आमची सरकारकडं मागणी आहे की आम्हाला बाजारभावाच्या दर मामाने मिळाला पाहिजे आणि आमचं कुठं तर चांगलं पुनर्वसन व्हायला पाहिजे. आम्ही विकासाच्या आड नाही किंवा विकासाला आम्ही आडवे येणारे लोक नाहीत.
बरोबर बरोबर.
विकास झाला पाहिजे, खरं ते करत असताना दुसऱ्या पण त्या शेतकऱ्यावर अन्याय न होता मार्ग व्हायला पाहिजे अशी आम्ही भूमिका पत्करलेली आहे.
शेतकऱ्यांना भकास करून विकास नको.
नको नको.